मी ॲडव्होकेट संभाजी बोरुडे, श्रीगोंदा, <clears throat> Phule Shahu Ambedkar विचार प्रचारक, अनेक वर्षापासून या चळवळीमध्ये काम करत आहे. तसंच वकिली व्यवसाय करून सामाजिक कार्य करत आहे. श्रीगोंदा येथे माननीय तहसीलदार साहेब श्रीगोंदा यांनी अधिकाराचा दुरुपयोग करून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे पंचावन्न याचा अर्थ त्यांना माहीत असताना श्रीगोंदा घोडेगाव रस्त्यावर सुमारे शंभर वर्षापेक्षा जास्त काळापासून ऑस्ट्रेलियन मिशन यांची मोठी संस्था, त्या ठिकाणी त्यांचं मोठं चर्च, हायस्कूल, मुलींचं वसतिगृह, निवास वगैरे आणि जमीन ही कोट्यावधी रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या संस्थेची आहे. आणि या संस्थेचा नोंदणी क्रमांक P T R number F एकशे एकोणऐंशी अहमदनगर असा आहे. ही जमीन या संस्थेच्या मालकीची असताना आणि तहसीलदार साहेब श्रीगोंदा यांना याची माहिती असताना दीपक नामदेव गायकवाड या इसमाने अर दिनांक बारा नऊ तेवीस रोजी अर्ज केला की ही जमीन पूर्वीच्या मालकाचं नाव कमी करून गट नंबर सतराशे एकोणपन्नास इंडियन कॅनडियन प्रेसबिटेरियन तर्फे मॉडरेटर दीपक नामदेव गायकवाड याच्या नावावर नोंद करण्यात यावी. अशी जमीन कुणाच्या नावावर करता येत नाही, कलम एकशे पंचावन्न त्यासाठी नाही हे माहीत असताना तहसीलदार साहेब यांनी कटकारस्थानमध्ये पूर्वी सामील असल्याने त्यांनी सदर अर्ज चौकशीसाठी मंडल अधिकारी यांच्याकडे दिला. मंडल अधिकारी त्याच्यामध्ये सामील असल्यामुळे त्यांनी त्या दीपक गायकवाडचा जबाब घेऊन आणि त्या संस्थेमध्ये एक कर्मचारी किंवा काही कर्मचारी फितूर होऊन त्यांचे जबाब घेऊन सकारात्मक अहवाल दिला. तहसीलदारकडे अहवाल आल्यानंतर त्यांनी सदर प्रकरणाला आर टी एस क्रमांक चौदाशे पंधरा ऑब्लिक चोवीस असा देऊन दिनांक सत्तावीस नऊ चोवीस रोजी अर्ज मंजूर केला आणि ही संस्थेची जमीन गट नंबर सतराशे एकोणपन्नास त्या गायकवाडच्या नावावर करण्याचा आदेश केला. तो आदेश झाल्यानंतर गायकवाड याने ताबडतोब फेरफार नंबर बत्तीस हजार सहाशे सत्याहत्तर प्रमाणे त्याची नोंद झाल्याने चौदा दिवसात चौदा दिवसात मंडल अधिकारी कुंदेकर यांनी दीपक गायकवाडचं नाव लावल्यानंतर दीपक गायकवाडने ठरलेले कटकारस्थानाप्रमाणे ही जमीन नगर येथील एक गरीब कार्यकर्ता तुपेरे यास दिनांक आठ अकरा चोवीस रोजी खरेदी खत दस्त क्रमांक चौऱ्याहत्तर ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस प्रमाणे खरेदी खत करून दिला आणि त्या खरेदी खतामध्ये कुठल्याही रकमेची देवाणघेवाण झाली नाही. दोन हजार सव्वीस मध्ये खरेदी खताचे पैसे द्यायचे असं लिहिलं गेलं आणि त्या खरेदी खतामध्ये चुकीच्या चतुर्सीमा टाकल्या आणि त्या खरेदी खतामध्ये त्या संस्थेच्या सर्व इमारती त्याच्यामध्ये होत्या आणि त्या इमारती असताना दुय्यम निबंधक श्रीगोंदा यांनी त्या मालमत्तेचं चुकीचं व्हॅल्युएशन केलं आणि मालमत्ता ज्या होत्या, बांधकामं होती, ती सगळी लपून ठेवली आणि चुकीचं खरेदी खत दुय्यम निबंधक श्रीगोंदा यांनी सुद्धा नोंदवलं गेलं, म्हणजे ते सुद्धा त्या कटामध्ये सामील होते. आणि तसं करून हा फसवणुकीचा प्रकार झाल्यानंतर या संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांनी दिनांक बारा अकरा चोवीस रोजी जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक वगैरे यांच्याकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर याच्यामध्ये जे कोणी दोषी होते त्या चार लोकांनी श्रीगोंदा सेशन कोर्टामध्ये अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला. म्हणजे आरोपीच्या विरोधात गुन्हाच दाखल झालेला नाही, तोच आरोपींनी अटकपूर्वसाठी जामीन केला, अर्ज केला आणि त्यापैकी एक आरोपी सतीश डॅनियल डॅनियल भालेराव यांचा जामीन अर्ज नंबर सातशे अठरा ऑब्लिक चोवीस हा तीन बारा चोवीस रोजी मंजूर झाला. हे सगळं ऐकल्यानंतर <clears throat> विचारवंत कायद्याच्या माणसाचं डोकं शून्य होईल. त्यानंतर या संस्थेचे चेअरमन सुजित भैरू जाधव यांच्या तक्रारीवरून दीपक गायकवाड, सतीश भालेराव, वैभव पारदे आणि संदीपान तुपारे यांच्या विरुद्ध श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर पस्तीस पंचवीस दिनांक सोळा एक पंचवीस रोजी दाखल झाला. इंडियन पिनल कोड चारशे सहा, चारशे सतरा, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे तेवीस आणि एकशे वीस ब प्रमाणे. मात्र या गुन्ह्यामध्ये या संपूर्ण गंभीर प्रकरणाचा कटकारस्थान करणारा अधिकारी म्हणजे तहसीलदार श्रीगोंदा हे मुख्य सूत्रधार असताना आणि त्यांचे मंडल अधिकारी आणि तलाठी या तिघांना त्या गुन्ह्यात आरोपी केलं नाही. यावरून <clears throat> सरकार आणि पोलीस यांनी त्यांना बरोबर त्याच्यात वगळलं. म्हणजे त्या श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होताना कुणीतरी वाल्मिक कराड किंवा कुणीतरी आका याचा फोन आला आणि म्हणून महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना त्याच्यातून वगळला आणि इथेच लोकशाहीचा खून झालेला आहे. त्यानंतर <clears throat> हे सर्व ह्या संस्थेच्या अध्यक्षांनी यांना समजलं, त्यांनी ते काय असेल ते तक्रारी केल्या. नंतर त्यांनी ते खरेदी खत रद्द होण्यासाठी श्रीगोंदा दिवाणी कोर्ट वरिष्ठ स्तर येथे सरकारने हे वगैरे वगैरे दोषी यांच्या विरोधात रेमो नंबर एकोणपन्नास चोवीसचा दावा दाखल केलेला आहे. आता पुढे असं झालं की ह्या प्रकरणाची वाच्यता झाली, वर्तमानपत्रात जाहीर झालं. त्यानंतर आमच्या महसूल खात्याने फक्त मंडल अधिकारी कुंदेकर आणि तलाठी या दोघांना निलंबित केलं आणि आम्हा जनतेला मूर्ख बनवलं आणि तहसीलदारच्या विरोधात काही कारवाई केली नाही. त्यानंतर टिळक घोष नावाचे सामाजिक कार्यकर्ते हे सव्वीस जानेवारी दरम्यान उपोषणाला बसले. दोन दिवस उपोषण झालं, त्यांच्याही उपोषणाला सरकारने दाद दिली नाही. वास्तविक तहसीलदार श्रीगोंदा यांना त्याच ठिकाणी सेवेतून कमी करायला पाहिजे होतं. <clears throat> जो तहसीलदार हा सरकारचा तालुक्याचा प्रमुख प्रतिनिधी म्हणजे सरकार असतं, तालुक्याचं सरकार म्हणजे तहसीलदार, आणि तहसीलदार हा संविधानाचा खून करत असेल, कायद्याच्या राज्याचा खून करत असेल, लोकशाहीचा खून करत असेल, तर स्वतःला पारदर्शक म्हणणारं सरकार, स्वतःची छाती बघून बडून घेणारं सरकार, भ्रष्टाचार हा सगळा निपटून काढू असं म्हणणारा सरकार मात्र श्रीगोंद्याच्या प्रकरणामध्ये जे परळीला घडलं, परळी पॅटर्न, त्याच्यापेक्षा भयानक पॅटर्न श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून आहे, पण तो झाकरीत होता. आता तहसीलदार श्रीगोंदा यांच्या कलम एकशे पंचावन्न प्रमाणे हा श्रीगोंदा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उघड झाला. म्हणून आम्ही आता सरकार ज्या अर्थी या तहसीलदारला आणि महसूल कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहे, त्यांना आरोपी करत नाही. म्हणून दिनांक दहा बारा दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्रीगोंदा तहसील येथे जन आंदोलन जनमोर्चा आयोजित केलेला आहे की जेणेकरून सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आता जनतेला दुसरा पर्याय.